सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा माझी निवड केली. सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या पुढील काळात कामकाज केलं जाईल. माझ्याबरोबरच सरचिटणीस, खजिनदार आणि कार्यकारिणी निवडीचे अधिकार मला सर्व सभासदांनी दिले होते. त्यानुसार सरचिटणीसपदी माझे सहकारी सागर सुरवशे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे, तर खजिनदारपदी माझे दुसरे सहकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे. आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने, एक मनाने, एका विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन यापुढील कामकाज करू, एवढं या निमित्ताने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.